Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जालन्यात हिंदु-मुस्लिम एकतेचे दर्शन घडले आहे. संत श्री गजानन महाराज यांच्या पालखीचं जालना शहरात आगमन होताच मुस्लिम बांधवांकडून वारकऱ्यांचा सत्कार करण्यात आलाय. जालन्याच्या नूतन वसाहत भागात गजानन महाराजांच्या पालखीचं आगमन झाल्यानंतर मुस्लिम समाज बांधवांनी मोठ्या उत्साहात पालखीचं स्वागत केलंय. यावेळी मुस्लिम बांधवांनी दरवर्षीप्रमाणे यंदाही श्री गजानन महाराज यांच्या पालखीतील वारकऱ्यांना गुलाब पुष्प देऊन त्यांना त्यांचा यथोचित सत्कार केला. यावेळी गणगण गणात बोतीच्या जयघोषाने परिसर दुमदुमून गेला होता. आषाढी एकादशीनंतर संत श्री गजानन महाराजांची पालखी परतीच्या प्रवासावर असून आज या पालखीचं जालना शहरात आगमन झालंय. यावेळी पालखीतील वारकऱ्यांचा मुस्लिम समाजाकडनं सत्कार करण्यात आला असून यावेळी गजानन महाराजांचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. या पालखीत तीन अश्व, सातशे वारकरी, रुग्णवाहिका, रथ, गाड्या सहभागी झाले होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.
एक मिनिट हा. अं, इब्राहिम भाई, मला सांगा की आज तुम्ही पालखीचं स्वागत केलंय, काय भूमिका आहे?
मी चौदा वर्षापासून गजानन महाराजची पालखी आणि वारकऱ्याचं मुस्लिम समाजातर्फे स्वागत करतो. आणि दोन हजार अकरा साली जे माऊली महाराजचे दिंडीचं जे ॲक्सिडेंट झालं होतं, त्याच्यात अठ्ठावीस ते बावीस भाविक जे मयत झालते, तेव्हा पुरा महाराष्ट्र आहे ना भाऊक झालता आणि त्याच्यात मुस्लिम समाज पण पूर्ण भाऊक झालेला होता. तर त्या अनुषंगाने मी एक विचार केला की बाबा दोन अकरा दोन हजार अकरापासून की बाबा आपण या दिंडीचं स्वागत काऊन नाही करावं. मग आम्ही हे परंपरा चालूच केली. आता तर गजानन महाराजची पालखी आणि वारकऱ्यांचं फुल हार श्रीफळ देऊन स्वागत करायचं. तर आता मी ती परंपरा आता चालू ठेवलेली आहे आणि मी त्यांचं स्वागत करून म- मनाला शांती वाटते ना. एक समाजामध्ये एक संदेश जातो किंवा हे सगळे इथं समाज समाज बांधव एकत्र राहतात आणि पुऱ्या समाजात काय पुऱ्या महाराष्ट्रात मेसेज जातो हे चांगलं की बाबा सगळे समाज बांधव एकत्र आहे म्हणून.
सांगायचं तात्पर्य की मुस्लिम आणि हिंदू भावांचा एक चारा या दृष्टिकोनातून आपण अ, हे स्वागत करतात.
जालन्यात पहिल्यापासून, मी लहानपणापासून बघतो, जालन्यात पहिल्यापासून जालन्यात आहे ना मुस्लिमांचा भाईचाराच आहे. मुस्लिम समाज, हिंदू समाज इथं भाईचाराच आहे. इथं कोणाचं काही वायरी नाही, काही नाही. इथं सगळे एक मिळून एकोप्याने राहतात, सहकुशी सह परिवारासारखं राहतात.
यावेळी आपण माजी आमदारांचा सत्कार सुद्धा केलाय.
हो, ते आमचे काय म्हणजे ने- नेते आहेत ते आमचे, त्या हिशोबाने आम्ही त्यांचा सत्कार द- दरवर्षीच करतो. या वर्षात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.